मी अत्यंत गंभीर विषयावरती आपल्याशी संवाद साधणार आहे. एकंदरच महायुतीचं हे जे सरकार आहे त्याचं नियंत्रण पूर्णपणे हरवलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं तिकडम सरकारची तिकडमबाजीच अशा तऱ्हेनं म्हणावी लागेल. पहिले निर्णय त्या ठिकाणी न विचारता, न सांगता किंवा त्याच्यावरती कुठलाही विचार न करता घेतले जातात आणि त्यानंतर विचार केला जातो की आता त्याची अंमलबजावणी कशी करायची. लोकांना दोन हजार चौदाच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी त्यांना माहिती होतं की सत्ता जाणार आहेत, कारण लोकसभेचा निकाल समोर होता आणि त्यावेळेला ज्या पद्धतीने बेफाम आश्वासनं दिली गेली ती कशी पूर्ण करणार त्याच्यावरती कुठल्याही तऱ्हेचा विचार झाला नव्हता आणि आता या सरकारला ती आश्वासनं पूर्ण करणं हे दिवसेंदिवस कठीण होत चाललेलं आहे. ज्या पद्धतीनं आपण पाहताय की संपूर्णपणे लाडकी बहीण योजना ही कोलमडून जाते, त्याच्यामध्ये कशा पद्धतीचे एकंदरच नवनवीन अशा तऱ्हेचे विक्रम येत आहेत की त्याचा दुरुपयोग होतोय, त्याच्यामध्ये अनेक फ्रॉड समोर येत आहेत. त्याच पद्धतीनं अनेक त्यांनी ज्या काही घोषणा दिल्या त्याची अंमलबजावणी करताना कशा पद्धतीनं जनतेची शासनाच्या एकंदर यंत्रणेचे जनतेची फसवणूक होते आणि शासनाच्या एकंदर यंत्रणेचा कसा दुरुपयोग होतोय हे त्यातनं दिसतंय. आणि सगळ्यात आताची गंभीर बाब अशी आहे ती मुंबईकरांना जो टोल माफीचा निर्णय हा निवडणुकीच्या आधी ऑक्टोबर महिन्यामध्ये घेतला गेला होता, आज त्याची अंमलबजावणी करताना कशा कोलांट्या उड्या हे सरकार मारतंय हे समोर जे आलेले आहे ते अत्यंत गंभीर मला असं वाटतं की ते या सरकारचं एकंदरच बेफाम कारभाराचं वर्णन करणाऱ्या या घटना आहेत. ज्या पद्धतीनं दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये टोल माफीचा निर्णय घेतला गेला होता तो कसा निर्णय घेणार, त्याचे पैसेचं कम्पेन्सेशन कसं होणार याच्या बाबतीमध्ये कुठलाही विचार केला गेला नाही. आणि नंतर तीन जूनच्या तीन जून दोन हजार पंचवीसला कॅबिनेट बैठकीमध्ये एक निर्णय घेतला जातो आणि त्यामध्ये असं म्हटलं जातं की ही टोल माफीचे जे काही खर्च जो ला त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून एम एस आर डी सीला दिला जाईल अशा तऱ्हेचा निर्णय घेतला गेला जून महिन्यामध्ये. आणि त्यानंतर काही दिवसांनी असा निर्णय घेतला जातो की त्याची गरज नाही आहे, आता जो तो दोन हजार सव्वीस पर्यंतचा जो टोल होता त्याचे तीन वर्ष वाढवून देण्यात आले आणि त्यामुळे ती टोल कंपनी आहे I R B तिला तीन वर्षाचा काळ वाढवून देण्यात आलेला आहे की त्यांनी टोल अधिक काळासाठी त्या ठिकाणी वसूल करावा. बरं, हा निर्णय कशा माध्यमातून झाला, तीनच वर्ष का वाढवली, दोन हजार एकोणतीस पर्यंत का झाला, त्याचं काही त्या ठिकाणी गणित काही मांडलं गेलेलं नाही. परंतु आता त्याच्याही पलीकडे गेलेलं आहे की दोन हजार एकोणतीसला हा टोल समाप्त होणार होता. याचा अर्थ असा आहे की तोपर्यंत टोल कलेक्शन हे त्या कंपनीकडनं होणार होतं आणि त्या कंपनीने त्या टोलच्या माध्यमातून घेतल्याच्या माध्यमातून त्या सगळ्या जे काही फ्ला जे flyovers M S R D सीच्या कडे आहेत त्याचं त्या ठिकाणी मेंटेनन्स करावं.
त्याची संपूर्ण त्याचं जे काही देखभालीचा खर्च त्याच्यातनं त्यांनी वजा करावा. परंतु या कालावधीमध्ये त्या कंपनीला जे काही हे गणित काय कदाचित मानवलं नसेल किंवा ती कंपनी टाळाटाळ करते, त्यामुळे संपूर्ण मुंबईकर मुंबईचे फ्लायओव्हर्सवरती जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे बुजवले गेलेले नाहीत, त्याची देखभाल झाली नाही. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सातत्यानं त्या शासनाच्याकडे या संदर्भामध्ये तक्रारी नोंदवत होतो, एम एस आर डी सीकडे तक्रारी नोंदवत होतो, परंतु त्याच्यावरती कुठल्याही तऱ्हेची कारवाई झाली नाही. याचं मुख्य कारण म्हणजे त्या कंपनीनं त्या ठिकाणी टाळाटाळ चालवलेली आहे. आता ही टाळाटाळ चालवलेली आहे याचं कारण आहे अर्थकारणामध्ये, परंतु ते अर्थकारण या सरकारला पूर्ण करता येत नाही, यांची आर्थिक परिस्थिती संपूर्णपणे कोलमडलेली आहे. आणि त्यानंतर आता नवीन जेव्हा एक फतवा काढण्यात आलेला आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशानं की ही कंपनी करत नाहीये, त्यामुळे एम एस आर डी सीने ही संपूर्ण रस्त्यांच्या या ज्या काही फ्लायओव्हर्स आहेत जे किंवा रोडचे अंडर जे फ्लायओव्हरच्या बरोबरच ते रोड ओव्हर the bridge आणि रोड अंडर the bridge ते असतील किंवा सबवे असतील, हे सगळे आता मुंबई महानगरपालिकेकडे वर्ग करण्यात यावेत. हे एकोणीस ऑगस्टला हे पत्र दिलं गेलेलं आहे एम एस आर डी सीकडे की हे सगळे आता तुम्ही त्या त्याची देखभाल आता बी एम सीकडे ट्रान्सफर करावी. आता बी एम सीला कम्पेन्सेशन कसं करणार त्याचं कुठल्याही तऱ्हेचं त्या ठिकाणी चित्र नाही. आता असं म्हटलं जात आहे की यामध्ये जो काही खर्च लागणार आहे तो टोलमधला जो वर्ज वजा करण्यात येईल आणि बाकीचा खर्च त्या टोलच्या कंपनीनं त्यातला काढून घ्यावा आणि बी एम सीला काही वर्ग करण्यात येईल. हे कसं करण्यात येईल हे काही माहिती नाही. त्यानंतर आता दुसरी आता सांगितलं जातं की आता दोन हजार एकोणतीस पर्यंतचा जो टोल आहे तो त्याचा देखील कालावधी आता कमी करण्यात येणार आहे. म्हणजे हे सगळं जे काय चाललेलं आहे की कुठल्याही तऱ्हेची दिशा नसलेलं सरकार हे कशा पद्धतीने चालतं हे त्यातनं दिसतंय. शासनाकडे आर्थिक कुठल्याही तऱ्हेची तरतूद नाही, लोकांना सांगण्यासाठी वेगवेगळी बेफाम आश्वासनं दिली जातात, त्याची अंमलबजावणी कशी करावी हे समजत नाही. दोन यंत्रणा आहेत, M S R D C आणि मुंबई महानगरपालिका, त्यांच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचा समन्वय नाही. आदेश घेतले जातात एम एस आर डीसाठी, एम एस आर डी सीने स्वतः कळवावे बी एम सीला की आम्ही तुमच्याकडे वर्ग करतोय, ती मुंबई महानगरपालिका ती घेणार आहे की नाही तेही माहिती नाही, त्याचं पैशाचं देवाणघेवाण कशी असणार आहे की काही माहिती नाही. आणि या पत्रामध्ये म्हटलेलं आहे की टोल आम्ही खरं करणार आहोत, काम तुम्ही करावं. म्हणजे ही संपूर्णपणे अत्यंत बेफिकीर बेफाम व्यवस्थापन या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. सातत्याने निर्णय फिरवले जात आहेत, हे अत्यंत गंभीर आहे आणि जनतेची संपूर्णपणे दिशाभूल आहे. त्यामुळे तिकडम सरकारची तिकडमबाजी असंच त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
ज्या प्रकारे तुम्ही आता हा मुद्दा घेतलेला समोर खड्ड्यांचा मुद्दा आहे, मात्र या सगळ्यावरती सातत्याने प्रश्न उपस्थित होतात. आता सुद्धा आपण पाहतोय रस्त्यांवरचे खड्डे मोठ्या प्रमाणात आहे. यापूर्वी सुद्धा सांगितलं जात होतं की खड्डे बुजवले जातात, मात्र खड्डे अजूनही तसेच आहे. दुसरीकडे टोलचा मुद्दा तुम्ही आता घेतलेला, मात्र सरकारकडून कुठे दिरंगाई होते असं वाटतं?
नाही, पहिली गोष्ट अशी की एके ठिकाणी दुबई करणार अशा तऱ्हेचे चित्र लोकांना दाखवलं जाते.
दुबईमध्ये ही स्पेस टेक्नॉलॉजीचे रस्ते कुठे असतात हे आता मला असं वाटतं महा मुख्यमंत्र्यांनी लोकांना सांगितलं पाहिजे. जी महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईच्या रस्त्यांवरती आपल्याला स्पेस टेक्नॉलॉजी दिसते, चंद्रावरचे विवरं त्या ठिकाणी दिसत आहेत. माननीय मुख्यमंत्री वर्षापासून एअरपोर्टला जाताना किंवा एअरपोर्टवरनं वर्षावर येताना नरेंद्र मोदीजींची भेट घ्यायची आणि भेट घेऊन परत येताना जे खड्ड्यांमधनं जात आहेत ती टेक्नॉलॉजी दुबईमध्ये आहे का, त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि सगळ्यात आता हा जो गंभीर मुद्दा असा आहे की याची देखभाल कोणी करावी हे देखील तुम्हाला ठरवता येत नाहीये. M S R D C देखभाल करण्यासाठी संपूर्णपणे अक्षम आहे असंच चित्र तुमच्याकडनं दिसतंय. आता तुम्ही ती मुंबई महानगरपालिकेला वर्ग करताय, मुंबई महानगरपालिका जोपर्यंत ती घेत नाही ताब्यामध्ये तोपर्यंत त्याची देखभाल होणार नाही. या खड्ड्यांमध्ये जी काही दोन दोन चार चार किलोमीटरची लाईन दररोज लागत आहेत त्याचं सगळी उत्तरदायित्व हे या सरकारकडे जात आहे. कारण या सरकारच्या बेफाम कारभारामुळेच ह्या पद्धतीनं मुंबईकरांना अत्यंत त्रासातनं जावं लागतंय, या खड्ड्यातनं जावं लागतंय. ठाण्याचे काही आता ब्रिज आहेत ते देखील आता तुम्ही ठाणे महानगरपालिकेकडे वर्ग करताय, त्यांच्याकडे पैसा कुठनं येणार हे सांगितलं जात नाही. त्यामुळे या सरकारकडे पैसाही नाही, नियती नाही, नीतीही नाही, अशाच तऱ्हेचं त्या ठिकाणी चित्र आहे.
खड्डे असतील किंवा टोलचा विषय असेल, वारंवार त्यावरती अनेक राजकारण्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत, अनेकदा त्याच्यावरती डिबेट सुद्धा झालेलं आहे, मात्र तरीही ते प्रश्न सुटत नाहीये, रस्त्यांवरील खड्डे बुजत नाही.
असं आहे की या तीन सरकार तिघा तीन पक्षांचं सरकार आहे, त्यांच्यामध्ये तीन तिघाडा काम बिघाडा चाललेला आहे. संपूर्णपणे दररोज या सरकारची अब्रू वेशीवर ती टांगली जाते आणि नवीन नवीन एक त्या ठिकाणी घटना समोर येत आहे ज्याने महाराष्ट्राच्या जनतेची मान खाली घात चाललेली आहे. पैशाच्या बॅगा दिसत आहेत, कुठनं आल्या त्या दिसत आहेत, कोण त्या ठिकाणी डान्स बारवाला मंत्री दिसतोय तुम्हाला, किंवा त्या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर बॉक्सिंग करणारे लोक दिसत आहेत. सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत ते तसेच आहेत आणि ते सोडवण्यासाठी या सरकारकडे कुठल्याही तऱ्हेची नीती नाही आहे, नियत देखील नाही आहे. आणि आमदारांना पोचण्यासाठीच हे सरकार चालू आहे. ह्या ज्या पद्धतीनं या अनैतिक पात मार्गाचा वापर करून हे सरकार सस आलेलं आहे, ती अनैतिकता दररोज दररोज वाढताना दिसते आणि त्यामुळे संपूर्णपणे शंभर टक्के भ्रष्टाचार करण्याकरता त्या दिशेने हे सरकार धावतंय. महाराष्ट्र आता भ्रष्टाचारात थांबणार नाही असं चित्र यांनी रंगवलेलं आहे.
काल राज ठाकरे यांनी सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं की खड्डे पडण्यासाठी रस्त्यांचं बांधकाम केलं जातं, मात्र दुसरीकडे आता जो तुम्ही मुद्दा उपस्थित करत आहे की सरकारकडे पैसा नाही, मात्र एकीकडे साधारणतः म्हटलं जातं की मुंबईकरांना सुबक रस्ते आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर हे मुंबईला बनवलं बनवलं जाणार आहे, तर मग अशा परिस्थितीमध्ये खड्ड्यांचा प्रश्न कधी सुटेल?
नाही, आता असं आहे की मी माझी मागणी आहे या सरकारकडे नितीन गडकरी साहेब म्हणतात की दोन वर्षामध्ये अमेरिकेसारखे रस्ते होणार आहेत. माननीय मुख्यमंत्री जी म्हणतात की आम्ही आता दुबईसारखं शहर वसवू. आता या महाराष्ट्रातल्या पंच्याण्णव टक्के जनतेनं ना दुबई पाहिली ना अमेरिका पाहिली. त्यामुळे जशी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे तशीच मुंबईकरांसाठी किंवा महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्री अमेरिका आणि दुबई दर्शन योजना सुरू करावी, जेणेकरून अमेरिका आणि दुबईमध्ये रस्ते कसे आहेत, दुबईमध्ये कसं त्या ठिकाणी पायाभूत सुविधा आहेत हे बघून येतील लोक आणि मग त्याची तुलना करणं सोपं होईल. त्यामुळे मुंगेरीलालचे हसीन सपने जे दाखवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, वस्तुस्थिती आणि काय आहे स्वप्न याच्यामधला जो फरक आहे तो जनतेला कळून येईल. हे जे काही चाललंय ते लोकांची फसवणूक आहे, दिशाभूल आहे. आणि एकंदरच ज्या पद्धतीनं या सरकारनं ज्या बेफाम कारभार केलेला आहे, त्यांचे आर्थिक नियोजन त्यांच्याकडे नाही, तुम्ही बेफाम आश्वासनं लोकांना दिली ती पूर्ण कशी करणार हे माहिती नाही. मतांची बिगमी करण्याकरता लोकांच्या भावनांशी खेळ या सरकारनं जो चालवलेला आहे तो अत्यंत व्यथित करणार आहे. आणि म्हणूनच ज्या पद्धतीनं हे तुम्हाला दिसतंय की निर्णय तुम्ही एक पहिल्यांदा निर्णय घेता की याचा एम एस आर डी सीला पैसे वर्ग करू, नंतर निर्णय घेता की नाही टोलची जी काही कालावधी आहे तो वाढवून देण्यात येईल, नंतर निर्णय घेता की त्या टोलच्या कंपनीकडनं ते काम काढून घेण्यात येईल एम एस आर डी सीकडनं आणि ते आम्ही आता मुंबई कॉर्पोरेशनला देऊ, त्याचा देखभालीचा खर्च, पैसे एम एस आर डी जमा करेल परंतु त्याचे पैसे एम बी एम सीला कसे मिळणार ते सांगितलं जात नाही. हे काय चाललेलं आहे? आणि खड्डे जसे तसे आहेत, मुख्यमंत्री देखील जात आहेत त्याच्यातनंच, त्याच खड्ड्यांमधनं. त्यामुळे हे निश्चितपणे यांना जनतेची काही त्या ठिकाणी पडलेली नाही, जन जनहितासाठी सरकार नाही, हे स्वहितासाठी सरकार चालू आहे. हे ते काढून घे रे पुढं.